नमस्कार, Swara's Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सर्वांना आवडणारा आणि लोकप्रिय असणारा वडापाव कसा बनवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच वडापाव बरोबर दोन प्रकारच्या चटण्या कशा बनवायच्या हे देखील आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. वडापाव बनवण्यासाठी मी इथे बटाटे घेतले आहेत. तर हे बटाटे कुकरमध्ये आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. त्यानंतर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, 2 ते 3 आल्याचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी 2 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे. आता यामध्ये 1 चमचा ओवा घालायचा आणि चवीपुरतं मीठ घालून यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण जास्त पातळही नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही झालं पाहिजे. तर पहा तुम्ही अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आली पाहिजे, म्हणजे बटाटे वड्यांना ह्याचं कोटिंग चांगलं लागलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे मिश्रण बनवून घ्या. तर इथे बटाटे सुद्धा उकडून झाले आहेत आणि या बटाट्याच्या साली काढून मी अशा प्रकारे त्याच्या बारीक फोडी करून घेतल्या आहेत. हा बटाटा जास्त बारीकही नाही करायचा, अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या म्हणजे वड्यांची चव अधिक सुंदर लागते. आता बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये जिरं घालायचं. जिरं तडतडलं की लगेचच यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आणि 3 चमचे हिरवं वाटण यामध्ये घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर उकडून घेतलेला बटाटा यामध्ये घालायचा आणि चवीपुरतं मीठ घालून एकजीव होईपर्यंत हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. ही बटाट्याची भाजी मी चांगली मिक्स करून घेतली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा ओवा आणि कोथिंबीर घालून पुन्हा एकदा या भाजीला चांगलं मिक्स करून घेत आहे. बटाटे वडे बनवण्यासाठी ही बटाट्याची भाजी इथे तयार झाली आहे. तसेच थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये मी ही भाजी काढून घेतली आहे. तर खूप छान सुगंध दरवळत आहे या भाजीचा. भाजी थंड झाली आहे. आता याचे वडे बनवून घ्यायचे. तर पहा तुम्ही अशा प्रकारे मी याचे वडे बनवून घेत आहे. तर इथे वडे बनवून तयार झाले आहेत. तर पहा तुम्ही किती छान दिसत आहेत हे वडे. आता वडे तळण्यासाठी मी इथे तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये वडे सोडायचे आहेत. तर एक एक वडा बेसनाच्या बॅटरमध्ये घेऊन तेलामध्ये हे वडे तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने तळल्यानंतर हे वडे दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे आहेत, म्हणजे दुसऱ्या बाजूनेही ते चांगले तळले जातील आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत हे वडे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर इथे वडे चांगले तळून झाले आहेत आणि चांगला सोनेरी रंग आला आहे या वड्यांना. आता एका प्लेटमध्ये हे सगळे वडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बटाटे वडे इथे बनवून तयार झाले आहेत.
आता चटणी तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी वडे तळताना बाजूला जे बेसनाचे तुकडे होते ते मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या तसेच 1 चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून ही लाल सुकी चटणी तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर दुसरी हिरवी चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याच्या फोडी तसेच 4 ते 5 हिरव्या मिरचीचे तुकडे, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घालून हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे वडे बनवून तयार झाले आहेत आणि दोन्ही चटण्या सुद्धा बनवून झाल्या आहेत. तर एका ताटामध्ये वडे घेऊन त्याबरोबर पाव घेऊन कांद्याची फोड, तळलेल्या हिरव्या मिरच्या, लाल सुकी चटणी तसेच हिरवी चटणी घेऊन हा वडापाव तयार झाला आहे. तर पहा तुम्ही, खूप छान दिसत आहे हा वडापाव आणि चवीला पण खूप टेस्टी झाला आहे. तर वडापाव सर्व्ह करण्यासाठी एका प्लेटमध्ये पाव घेऊन त्याचे अशा प्रकारे 2 भाग करून घ्यायचे आणि एका बाजूला हिरवी चटणी लावून घ्यायची. त्यानंतर त्यावर वडा ठेवायचा, तसेच वड्यावर लाल सुकी चटणी टाकायची आणि हिरवी मिरची तसेच कांद्याच्या फोडीसोबत हा वडापाव सर्व्ह करायचा. तर पहा तुम्ही, खूप छान दिसत आहे हा वडापाव. दिसायला जेवढा छान दिसत आहे तेवढाच चवीला पण खूप टेस्टी झाला आहे. तर अशा पद्धतीने वडापाव एकदा नक्की बनवून पहा. तसेच ज्या 2 चटण्या आज आपण बनवल्या त्या सुद्धा या वडापाव बरोबर एकदा नक्की बनवून पहा. जर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. अशाच काही नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Swara's Recipe. तोपर्यंत धन्यवाद.